पिण्याच्या पाण्याच्या बॉक्सच्या आडून गोवा आणि मध्यप्रदेश बनावटीच्या दारूची तस्करी करणाऱ्यांवर राज्य उत्पादन शुल्क मिरज विभागानं कारवाई केली आहे. पुष्पा स्टाईलनं दारूची तस्करी करणाऱ्या जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार अशा दोघांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. बियर, विस्की असे दारूचे बॉक्स आणि ट्रक असा एकूण 68 लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिरज ते पंढरपूर रोडवर सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सांगलीचे अधीक्षक प्रदीप पोटे, उपअधीक्षक ऋषिकेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे मिरज पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावरती सापळा लावून कारवाई करण्यात आली. गोवा आणि मध्यप्रदेश राज्य निर्मिती विदेशी मद्य भरलेला सहा चाकी ट्रक पकडण्यात आला. विविध ब्रँडचे विदेशी मद्याचे व बियरचे एकूण 651 बॉक्स जप्त करण्यात आले. 33 लाख रुपये किमतीचा मद्यसाठा आणि आयशर कंपनीचा सहा चाकी ट्रक असा एकूण 68,41,280 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी जमीर अकबर मकानदार आणि शब्बीर अल्लाउद्दीन मकानदार यांना अटक करण्यात आली. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरजेचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे, जतचे निरीक्षक प्रशांत सावंत, अजय लोंढे, लक्ष्मण पवार, जयसिंग खुटावळे, उदय पुजारी, इरफान शेख, स्वप्नील अटपाडकर, विनायक खांडेकर, पुंडलिक बिरुंगे, कविता सुपणे, शाहीन शेख, स्वप्नील कांबळे आदींनी सदरच्या कारवाईत सहभाग घेतला. या गुन्ह्याचा पुढील तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दीपक बाळकृष्ण सुपे करतायत.
आज दिनांक 22 जानेवारी रोजी आमच्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मिरज विभागाला गोपनीय बातमीदारामार्फत खबर मिळाली की मिरज पंढरपूर रोड या ठिकाणी हायवेवरती एक संशयित वाहन, ज्यामध्ये की गोवा राज्यातून आलेली मद्य मोठ्या प्रमाणावर वाहतूक होणार आहे, त्या अनुषंगाने सापळा लावला असता आज कारवाई करून दोन आरोपींना अटक केलेली आहे, ज्याच्यामध्ये टोटल 651 बॉक्स गोवा राज्यातील दारू तसेच महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली जी विक्रीला गोवा राज्य निर्मित, मध्यप्रदेश राज्य निर्मित असे एकूण 651 बॉक्स पकडण्यात आलेले आहेत आणि दोन आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. एकूण 68 लाखाचा मुद्देमाल या कारवाईमध्ये जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास आमचे मिरजचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे करीत आहेत.